आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगरच्या सावेडी परिसरातील वसंत टेकडी येथील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या पुढाकारातून द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तर 25 सप्टेंबरला मंदिरामध्ये महाप्रसाद आणि महाआरतीचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका ज्योती गाडे, मीना चव्हाण, वर्षा रोकडे यांची प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी होती. तर जयश्री तळेकर, विजया बोल्ली आणि शीतल चोरडिया यांच्या हस्ते साईनाथांची महाआरती झाली. यावेळी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं उपस्थित भाविकांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. मान्यवरांनी वर्षभर चालणाऱ्या सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं कौतुक केलं. तर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी सर्व उपस्थित मान्यवर आणि भाविकांचे आभार मानले.
अन्नदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय, तो खरोखरच चांगला कार्यक्रम आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि सर्वात श्रेष्ठ हे अन्नदान आहे. आणि असं या द्वारकामाई साईनगरीमध्ये सुनील भाऊ त्रिंबके असतील, त्यांचे सर्व साई संघर्ष प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या सर्वांच्या वतीने जो दर महिन्याला या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ते करतायत, खरोखरच त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या सुनील भाऊंना जे सहकार्य करतात त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आज आई जगदंबेच्या दरबारामध्ये आमचा या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल मी या साई संघर्ष प्रतिष्ठानचे मी आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढं भाऊ आमच्या लायक काही खारीचा वाटा असेल आणि निश्चित तुम्ही आम्हाला हक्काने सांगा, आम्ही निश्चितच या ठिकाणी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या शहराचे आमदार यांचं तुम्हाला नेहमीच पाठबळ असतं आणि ते 100% पाठबळ हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आम्ही पण तुमच्या पाठीशी आहोत, इथून पुढे पण राहू आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर राहू अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
महाआरतीसाठी आम्हाला जे निमंत्रण दिलेले आपल्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे. आपल्या सर्वांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथून पुढे आमचे मित्र सुनील भाऊ त्र्यंबके महाराज हे आम्हाला वेळोवेळी बोलवतील, आजच आम्हाला लाभ देतील अशी अपेक्षा ठेवतो.
आपण दरवर्षीप्रमाणे आपल्या साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने दर महिन्याला आपण अन्नदानाचा कार्यक्रम घेतो आणि अन्नदान ही श्रेष्ठ दान असतो. त्यामुळे आपल्या मंदिरात मोठा असा अन्नदान कार्यक्रम होतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजचे आरतीचे मानकरी पैलवान शिवाजी चव्हाण उद्योजक, त्यांच्या ताई, त्यांच्या मिसेस ह्या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित होत्या. तसेच आमचे मित्रबंधू अमोलजी गाडे पाटील हे सुद्धा आरतीचे मानकरी होते, हे सुद्धा आरतीसाठी उपस्थित राहिले. तसेच आमचे तळेकर साहेब हे सुद्धा आरतीचे मानकरी होते, हे सुद्धा उपस्थित राहिले. मी त्या वतीने सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. तसेच आमचे तळेकर साहेब हेही आरतीचे मानकरी होते, हे आज आरतीला उपस्थित राहिले. आणि तसेच आमचे चोरडे मॅडम, त्यांचे मिस्टर हे या आरतीसाठी उपस्थित राहिले. तसेच रोकडे साहेब हे आरतीसाठी मानकरी होते, हे उपस्थित राहिले. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असेच साई चरणी प्रार्थना करतो की साई भक्त आपल्या इच्छेप्रमाणे अन्नदान करतात, जे काय अन्नदान करायचे ते करतात. आज नवरात्राच्या निमित्तानं आपण कार्यक्रम घेतो आणि दरवर्षी बाबांची एवढी कृपा आहे की आपल्या अन्नदान महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी असतं आणि आज महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आहे. तसंच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी देवीचा कार्यक्रम असतो. खरंच ही कृपा आहे की आपल्या मंदिरामध्ये नवरात्र सुद्धा आपल्या शेवटच्या गुरुवारीच येतात. मी आपल्या साई संघाच्या वतीने सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण आमचे शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप हे सुद्धा खूप आपल्या सहकार्य करतात दरवर्षी आणि ह्या वर्षी सुद्धा त्यांनी सहकार्य केलं. सहकार्य करताना ते अन्नदानासाठी मला खूप सहकार्य असताना, आपल्या मंदिरात सहकार्य असताना, आपल्या वार्ड क्रमांक 2 साठी खूप काही केलेले आहे त्यांनी. मी त्यांच्या सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. ओम साईराम.
याप्रसंगी लक्ष्मीनगर सोसायटीचे अध्यक्ष एकनाथ खिलारी, सुभाष निंबाळकर, प्रतिष्ठानचे आकाश त्र्यंबके यांसह साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व सभासद, पदाधिकारी, कार्यकर्ते, संदेशनगर वसंत टेकडी येथील ग्रामस्थ, साईभक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.